शहर मध्य विधानसभा मतदारसंघात प्रभाग चलो अभियानांतर्गत आमदार कोठे यांनी आता थेट बूथ स्तरावरील कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांसमवेत महापालिका अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत विकास कामांबाबत संवाद सुरू केला आहे. या अभियानाचे उद्घाटन मंगळवारी पद्मनगर येथील आरकाल गार्डनमध्ये झाले. अभियानाच्या पहिल्या दिवशी प्रभाग क्रमांक 9 आणि 10 मधील समस्या आणि उपायांवर चर्चा करण्यात आली. या कार्यक्रमास आमदार देवेंद्र कोठे, महापौर विनायक कोंड्याल, भाजपाच्या शहराध्यक्षा रोहिणी तळवळकर, महापालिकेचे सभागृह नेते नरेंद्र काळे, माजी शहराध्यक्ष रामचंद्र जन्नू यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी आमदार देवेंद्र कोठे यांनी प्रभागाचे नगरसेवक, मंडल पदाधिकारी, बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, आजी माजी नगरसेवक, शहर पदाधिकारी यांच्याकडून प्रभागातील विकास कामांबाबतच्या समस्या ऐकून घेतल्या. तसेच यावेळी सोलापूर महानगरपालिकेच्या विभागीय अधिकारी आणि इतर अधिकाऱ्यांना या समस्यांच्या तत्काळ निवारणासाठीच्या सूचना दिल्या. शहर विकासासाठी लागणाऱ्या निधीची काळजी करू नका. शहराचा कायापालट करण्यासाठी आवश्यक तितका निधी पालकमंत्री जयकुमार गोरे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्र शासनाकडून आपण आणू, असा विश्वास यावेळी आमदार कोठे यांनी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना दिला. महापौर श्री कोंड्याल म्हणाले, जनतेचे तळागाळातील प्रश्न या अभियानामुळे कळाले. शहराच्या विकासासाठी आमदार देवेंद्र कोठे यांची तळमळ यातून दिसून येते. आगामी काळात महानगरपालिकेच्या माध्यमातून या समस्यांचे निराकरण करण्यात येणार आहे, असेही महापौर विनायक कोंड्याल यांनी याप्रसंगी सांगितले. यावेळी सभागृह नेते नरेंद्र काळे, भाजपच्या शहराध्यक्षा रोहिणी तळवळकर, ज्येष्ठ नेते रामचंद्र जन्नू यांनीही मनोगत व्यक्त केले. यावेळी भाजपच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी रस्ते, ड्रेनेज, पाणी, वीज पुरवठा, उद्यान, स्वच्छता याबाबतच्या समस्या मांडल्या. यातील बहुतांश समस्यांवर तातडीनं तोडगा काढण्याच्या सूचना आमदार कोठे यांनी मनपा अधिकाऱ्यांना दिल्या.